Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. भडगाव तालुकावाडे ते कजगाव डांबरीकरण झालेल्या रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशीची मागणी. वाडे येथील ग्रामस्थांचे भडगाव तहसीलदारांना निवेदन, आंदोलनाचा इशारा. वाडे ते कजगाव डांबरीकरण झालेल्या रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करण्यात यावी या मागणीचे निवेदन वाडे येथील ग्रामस्थांनी भडगाव तहसीलदार शीतल सोलाट यांच्यासह इतरत्र पाठविण्यात आलेले आहे. भडगाव तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की वाडे ते कजगाव या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम नुकतेच ग्रामसडक योजनेखाली करण्यात आले आहे. मात्र हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम जागोजागी उखडून गेले आहे. जागोजागी रस्त्यात खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे दुचाकी वाहनांसह चारचाकी वाहने, बैलगाडी चालविणे कठीण झाले आहे. रस्त्यावर पायी वापरणेही मोठ्या त्रासाचे ठरत आहे. रस्त्याच्या दुतर्फा साईड पट्ट्यांचे काम सुद्धा पूर्ण केलेले नाही. रस्त्याच्या कामाची तीन महिन्यात झालेली दुरावस्था ही शेतकऱ्यांच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. या कामाबाबत संबंधित अभियंत्यांना सांगितल्यावर पावसाळा संपल्यावर बघू, पाहू अशी उडवा उडवीची उत्तरं मिळाली आहेत. त्यामुळे आम्हाला आपणाकडून न्यायाची अपेक्षा आहे. तरी रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करण्यात यावी. या रस्त्याचे काम नवीन करण्याबाबत आपल्या स्तरावर कार्यवाही व्हावी, अन्यथा ग्रामस्थ लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करतील याची प्रशासनाने नोंद घ्यावी, असेही शेवटी निवेदनात म्हटले आहे. या निवेदनाच्या प्रती कार्यकारी अधीक्षक अभियंता नाशिक मंडळ नाशिक, जिल्हाधिकारी जळगाव, सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव आदींना पाठविण्यात आलेल्या आहेत. हे निवेदन आज दिनांक सोळा रोजी दुपारी भडगाव तहसील प्रशासनासह सार्वजनिक बांधकाम विभागाला देण्यात आले. यावेळी सुनील निंबा पाटील, पत्रकार अशोक महादू परदेशी, लक्ष्मण रूपचंद बोरसे, श्याम विनायक पाटील, बापू चिंतामण पाटील, मुकुंदा रामदास माळी, सर्व राहणार वाडे तालुका भडगाव, प्रमोद विठ्ठल मोराणकर, अविनाश राजाराम मोराणकर राहणार गोंडगाव तालुका भडगाव आदी ग्रामस्थ हजर होते. या निवेदनावर असंख्य ग्रामस्थांच्या सह्या आहेत. यावेळी तहसीलदार शीतल सोलाट व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुनील पाटील, अशोक परदेशी यांच्यासह उपस्थित सर्व नागरिकांना रस्त्याच्या दुर्दशेबाबत व्यथा मांडत प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी, संबंधित ठेकेदाराला कडक सूचना देऊन रस्त्याचे पुन्हा नव्याने काम करण्यास सूचना द्याव्यात, अन्यथा आमच्यासह ग्रामस्थ तीव्र आंदोलन छेडण्याचा मार्ग अवलंबवतील असा प्रशासनाला इशारा देण्यात आलाय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी प्रमोद वैष्णव, चाळीसगाव.
नमस्कार, मी सुनील लिंबा पाटील, वाडे येथील शेतकरी बोलत आहे. वाडे कजगाव येथील ग्राम सडक योजनेअंतर्गत झालेला रस्ता साडेतीन महिन्यामध्ये पूर्णतः उद्ध्वस्त झालेला आहे. त्याचं डांबरीकरणाचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं असून जागोजागी खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे चारचाकी वाहन त्या ठिकाणी येणं जाणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे. वेळोवेळी या संदर्भातनं आम्ही प्रशासनाला व अधिकाऱ्यांना सांगितले असता आम्हाला उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली.
पाहू, करू अशा पद्धतीने सांगितलं गेलं, परंतु आज ते बघितल्यावर, चित्र बघितल्यावर रस्त्याची दुरावस्था बघवत नाही आणि म्हणून लवकरात लवकर त्या ठिकाणी झालेल्या या कामाची चौकशी करण्यात यावी व पुन्हा ते काम करण्यात यावे, अन्यथा आम्ही लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने आंदोलन करू. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.